हाय, नमस्कार, जय भीम सर्वांना. मी आले आज माझ्या मम्मीच्या घरी. हे माझे मिस्टर.
आले उद्या काय तारीख उद्या?
हे माझे पप्पा.
6 तारखेला आहे ना?
आज आहे आमचा बिर्याणीचा बेत. तुम्हाला बिर्याणी दाखवू का? मम्मीने बिर्याणी बनवली आहे. आज आम्ही खाणार आहोत बिर्याणी, म्हणून आले मी मम्मीकडे. हे बघा. खूप छान लागते माझ्या मम्मीच्या हाताची बिर्याणी. हे बघा, टीव्हीवरती गाणे पण चालू आहेत. हे बघा. आरव नाच, आरव नाच. हे बघा, आरव नाचते आमचा. नीट नाच आहे, तसं काय नसतं. असं कर. एक एक ये जय भीमवाला सोपोवाडी. हे बघा, हे कामाला चाललेत माझे मिस्टर. बाय. ओ ओ, बाय बाय बाय.
गाडी
खाली लावली.
बाय बाय जा.